नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कांदा, आले, पपई, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. कांद्याचे बाजारभाव दबावातच आहेत. बाजारातील कांदा आवक वाढल्यानंतर दरावर दबाव वाढलाय. बाजारात सध्या कांद्याला उत्पादन खर्चापेक्षाही कमी भाव मिळतोय, त्यामुळे शेतकरी अडचणीत आलेत. सध्या कांद्याला सरासरी एक हजार ते एक हजार तीनशे रुपयांचा भाव मिळतोय. कांद्याची आवक एप्रिल महिन्यातही चांगली राहण्याचा अंदाज आहे. याचा दबाव दरावर राहील, त्यामुळे सध्याच्या दर पातळीत काहीसे चढउतार पाहायला मिळू शकतात, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये आल्याची आवक वाढली आहे. त्याचा परिणाम आल्याच्या दरावर दिसून येतोय. सध्या आल्याला उठाव असला तरी वाढत्या आवकेमुळे आल्याचे भाव मागील दोन महिन्यात निम्म्यापेक्षा कमी झालेत. सध्या बाजारात आल्याला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार ते तीन हजारांच्या दरम्यान भाव मिळतोय. यंदा आल्याच्या उत्पादनात वाढ झाल्याचंही शेतकरी आणि व्यापारी सांगतायत. आल्याची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दरातही काहीसे चढ उतार दिसतील असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील पपईला सध्या चांगली मागणी आहे, त्यामुळे पपईच्या भावातील तेजी टिकून आहे. पपईचे वाढलेले भाव मागील काही दिवसांपासून स्थिर आहेत. राज्यातील पपई सध्या देशभरात जातीये, त्यामुळे पपईला सध्या सतराशे ते दोन हजार रुपयांचा भाव मिळतोय. यंदा पपईची लागवड सरासरीपेक्षा कमीच होती, त्यामुळे आवकही मर्यादित आहे. पपईचा बाजारभाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज पपई बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार सुरूच आहेत. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे नऊ पूर्णांक अठ्ठ्याण्णव डॉलर प्रति बुशेल्सवर होते, तर देशातील बाजारात सोयाबीनची आवक कमी झालेली आहे. मात्र तरीही सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सरासरी चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांचा भाव मिळतोय. बाजारातील सोयाबीनची आवक कमी असली तरी सरकारचा स्टॉक शिल्लक आहे, त्यामुळे सोयाबीनच्या भावात चढउतार कायम राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव दबावात असले तरी देशात कापसाला उठाव आहे, तर दुसरीकडे सीसीआयची खरेदीही बाजाराला आधार देते. बाजारातील आवकही कमी झाली आहे, त्यामुळे देशात कापसाचे भाव टिकून आहेत. सध्या बाजारात कापसाला सरासरी सात हजार शंभर ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कापसाची आवक पुढील दोन आठवड्यात आणखी कमी होत जाईल, याचा दराला आधार मिळेल. मात्र सीसीआय कापसाची विक्री काय दरात करते याचा बाजारावर परिणाम होईल असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.